नमस्कार.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा की.
ऋषिकेश मोहिते, टनू.
हा.
टनू.
होय, किती महिन्याचा आहे, वर्षाचा?
आता 2 वर्षाचा आहे.
2 वर्षात. दात लावला?
नाही लावला.
आदत मध्ये आला आज. नाव काय?
पिस्टन.
पिस्टन. नाथखुळा. भरायला चालू नसेल अजून. किती आहेत तुमच्याकडे खिल्लार? एवढे एकच आहे?
हा, दुसरं छोटं आहे.
याच्या आधी कुठे नंबर यांनी घेतला?
पुसेगावला झालाय चार. हा.
पुसेगाव चॅम्पियन आहे.
हा.
दोन वेळा.
गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी पण.
पिस्टन बघा, एक नंबर आणि काजळी खिलारमध्ये येते.
हा, काजळी केला.
नाथखुळा. महोत्सव पण दोन वेळा केसरी झालेला आहे बघा. थोडं गोल जागेला फिरवा त्याला. पिस्टन बघा, नाथखुळा स्ट्रक्चर आहे, एक नंबर कापड आणि प्युअर काजळी खिलार.
चल, चल, चल. चल. चल चल चल.